नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विटा नगरपालिकेसह सर्व निवडणुका भाजप ताकदीने लढवणार, ब्रह्मानंद पडळकर यांची गर्जना. विटा शहरात काल रात्री जत विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवड झाल्याबद्दल आणि शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे मंजूर केल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांचा सन्मान व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी या सत्कार सोहळ्यात बोलताना जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी आपल्या शैलीत विरोधकांना इशारा दिला आहे. विटा शहरासह खानापूर तालुका व विसापूर सर्कलमधील सर्व निवडणुका भाजप ताकदीने लढवणार आहे अशी गर्जना केली. आपली शहर आणि ग्रामीण भागात चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांची फळी तयार झाली असून सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्याला ताकद देऊन त्या भागाचा विकास आणि कायापालट करायचा असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आमदार गोपीचंद पडळकर हे जरी जतमध्ये असले तरी आपल्या भागातील कार्यकर्त्यासाठी कुठेही कमी पडणार नाहीत. शहर आणि ग्रामीण भागातील सर्व समस्या अडचणी आपण आमदारांच्या माध्यमातून सोडवू शकणार आहोत. त्याचवेळी स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांना कानपिचक्या देत भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, सांगली क्षेत्राचे प्रमुख डॉक्टर रवींद्र आरळी, माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्याकडे जो पदाधिकारी भाजप पक्षवाढीसाठी काम करतोय आणि जो भाजपचेच काम करतोय त्यालाच आपण ताकद दिली पाहिजे. नुसतेच भाजपाचे नाव घेऊन बोगसगिरी करणाऱ्यांना आता चाप लावा अशी ही मागणी केली. पडळकर बंधू विटा शहर, खानापूर तालुका आणि विसापूर सर्कलच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागे ताकदीने उभा राहणार आहेत. आपल्याला कुठेही कसलीही अडचण आली तरी चोवीस तास आम्ही तुमच्याबरोबर आहोत. विटा शहरात भाजपाचे काम करणे खूप अवघड होते, पण पंकज डबडे यांनी व यांच्या सर्व सहकाऱ्यांनी भाजप पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचे कार्य केले आहे. त्यांनी भाजप सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात केली असून नवीन कार्यकर्त्यांची फळीही तयार केल्याचे सांगितले. त्यामुळे या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भाजप आणि पडळकर बंधू असणार आहेत. या सत्कार सोहळ्यात बोलताना जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर.
आज आपल्या विटा शहरामध्ये जतचे आमदार पडळकर साहेबांचा सत्कार इथं सत्कार समितीने घेतलेला आहे आणि समितीचं आभार व्यक्त करतो. तुम्ही एक चांगला आणि देखणा कार्यक्रम आपल्या या विटा शहरामध्ये घेतला. आपण बघितलं भाषणामध्ये भैयांनी सांगितलं काय गोष्टी, काय दिनेशने सांगितलं, काय संदीप तात्याने सांगितलं. खरं तर तात्या आता या तालुक्यामध्ये आता ती वेळ राहिलेली नाही. कुठल्या तरी पोलिसांनी यावं आणि आपल्या कार्यकर्त्याला कुठेतरी खोट्या केसमध्ये घालायचा प्रयत्न करावा, ते आता विषय संपलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीचे काम ताकदीने या तालुक्यामध्ये करायचं आहे. आता बाबांनी सांगितलं चोवीस तास भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये कसे वाढेल याचं आपल्याला काम करायचं आहे. आमदार बरेच इथं होऊन गेले, पण चिकुल हा गावाचा प्रश्न चाळीस वर्ष या घराला गाव दिसला नाही.
आता आपण बघितलं टेंभू आपण विसापूर सर्कलचं जे आपलं काम होतं ते काम सुद्धा एवढं मोठं आमदार साहेबांनी केलं आणि हे काम आपल्याला भविष्यामध्ये करायचं आहे. जर मध्ये जर आमदार साहेब असले तरी सुद्धा त्यांचं सारं लक्ष खानापूर तालुक्यामध्ये, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, की आपल्याला ताकदीने उभा होतं राहायचं आहे, ताकदीने आपल्याला इथं मतदान घ्यायचं आहे आणि निवडणूक लढवायची आहे. मला खात्री आहे आता कुठलाच गटमध्ये आपला येणार नाही, त्यामुळे आपण इथं विजयाची मुहूर्तमेढ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शंभर टक्के करू आणि तुम्ही सर्वजण यासाठी ताकदीने उभा राहणार आहे. आता आपण बघितलं अडकता आपल्याला काम करायचं आहे, काम करायचं आहे आणि हे काम आपल्याला करत राहावं लागणार आहे. मी आज सांगतोय, खानापूरच्या प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद आपण कुठे कमी पडणार नाही. आज तुम्ही बघितलं एवढा मोठा कार्यक्रम झाला, जर आज पाऊस नसता तर कार्यक्रम काय असतो हे तुम्हाला आज कळलं असतं. आज एवढ्या माता भगिनी आल्या, खरं तर आनंद आहे. विटा शहरामध्ये कार्यक्रम होणं फार अवघड होतं, लोक मिळत नव्हती, पण लोकांना पण काय लागलंय की बाबा पडळकर बंधूंचं काम काय आहे, भारतीय जनता पार्टीचं काय काम आहे. बाबा मला विनंती करायची आहे तुम्हाला की इथं जी काय आहे बोगसगिरी, पण जर आज एखादा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी होणार, पद घेणार, पुन्हा पुन्हा जर कारवाई करा, आमचं मत स्पष्ट आहे तुला भाऊ की इथं जो काम भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी होणार आहे त्यानं भारतीय जनता पार्टीचंच काम केलं पाहिजे आणि हे तुम्ही सागरबाई त्यांना बोललं पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, खरं तर आता काय महिन्याभरात या दहा पंधरा दिवसात आपल्या पदांची निवडणूक आहे आणि विट्यामध्ये पहिल्यांदा पंकज भाईच्या माध्यमातून सदस्य नोंदणी, डॉक्टर साहेब तुम्ही पण बघितलं असेल, एक नंबरची सदस्य नोंदणी इथं झाली. एवढं काम टाकलं आपल्या खानापूरमध्ये झाले. खानापूरमध्ये बघितलं असलं तर इथं पहिलं पदाधिकारी भाजप पहिले गेला, पण कोणातरी आमदाराच्या ओळखीला असता हे भविष्यामध्ये होणार नाही. भारतीय जनता पार्टी ताकदीनं या खानापूर आणि विसापूर क्षेत्रामध्ये काम करेल. पुन्हा टीम पुढे, पण आमची टीम अशी आहे एकजूट आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.